Rahaupdatenews.
थेट सवाल जनतेचा. घरगुती गॅस सिलेंडरवर महसूल विभागाचे पुरवठा अधिकारी अर्थपूर्ण दुर्लक्ष करतात का? चाळीसगावसह अनेक भागांमध्ये घरगुती गॅस सिलेंडर वितरणात अनियमितता, जादा दर आकारणे तसेच सुरक्षा नियमांकडे होणारे दुर्लक्ष यावर नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. महसूल विभागाचे पुरवठा अधिकारी या प्रकारांकडे डोळेझाक करीत आहेत का, असा थेट सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. काही ठिकाणी गॅस एजन्सीकडून सिलेंडर विनापावती वितरित केली जात असल्याच्या तक्रारीही समोर आल्या आहेत. वजन अपूर्ण, गॅस लिकेज व आगीत होणारे संभाव्य धोके या मुद्द्यांकडे कोण लक्ष देणार? नियंत्रण व तपासणी यंत्रणा फक्त कागदोपत्री कार्यरत आहेत का, की खरंच नागरिकांच्या सुरक्षेबाबत शासन गंभीर आहे? या पार्श्वभूमीवर संबंधित विभागांनी तात्काळ कारवाई करावी व नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य द्यावं, अशी मागणी जोर धरत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.